panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ बोरगाव इथल्या कासारी नदीमध्ये पोहण्यासाठी गेलेला किसरूळ गावचा गोविंद कृष्णा आतकिरे हा 20 वर्षीय तरुण बेपत्ता झाला. सुमारे 6 तासाच्या शोध मोहिमेनंतर गोविंदाचा मृतदेह सापडला. गोविंदाच्या अपघाती मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
panhala तालुक्यातील पोर्लेतर्फ बोरगाव इथं कासारी नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या युवकाचा बुडून मृत्यू झाला. गोविंदा कृष्णा आतकिरे हा किसरूळ गावचा तरुण दुपारी 1च्या दरम्यान कासारी नदीपात्रामध्ये त्याच्या मित्रांसमवेत पोहण्यासाठी गेला होता. त्यावेळी पाण्याच्या खोलीचा अंदाज आला नसल्यानं तो दिसेनासा झाला. या घटनेची माहिती मिळताच कळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर पथकानं त्याचा शोध सुरू केला. तब्बल 6 तासांच्या शोध मोहिमेनंतर सायंकाळी 6:45 वाजता गोविंदचा मृतदेह सापडला. हा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलाय. गोविंदच्या अपघाती मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये.